सुरुवातीलाच बातमी आहे का शिवसेना नेत्याच्या मुलाचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. मिलिंद मोरे यांचा संशयास्पद मृत्यू झालाय. मिलिंद मोरे रघुनाथ मोरेंचा मुलगा आहे. जमावाने मारहाण केल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. मिलिंद मोरे यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. जमावाने मारहाण केली त्यामुळे हा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. रघुनाथ मोरे यांचा हा मुलगा आहे. तर प्रथमदर्शी मिळालेल्या माहितीनुसार हा जमावाने मारहाण केल्यामुळे हा मृत्यू झालेला आहे. शिवसेना नेत्याच्या मुलाचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. यामागचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे वसईचे प्रतिनिधी जयराज राजीवडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जयराज, शिवसेना नेत्याच्या मुलाचा संशयास्पद मृत्यू झालाय. प्राथमिक माहितीनुसार हा मृत्यू मारहाण केल्यामुळे झाला असं समजतंय, मात्र यामागचं कारण समोर आलेलं आहे का?
नक्कीच जान्हवी, आपण एकूणच पाहायला गेलं तर मिलिंद मोरे हे आपल्या काही मित्रांसोबत विरारच्या अर्नाळा या परिसरातील एका रिसॉर्टमध्ये फिरण्यासाठी आले होते. मात्र गाडी पार्किंगच्या वादातून एका रिक्षा चालकाला त्याचा धक्का लागल्यानंतर मात्र त्या वादातून त्यांची मिलिंद मोरेसह इतर दोन जणांना मारहाण झालेली. पण मात्र थोड्या वेळाने आपण पाहिलं असेल का सीसीटीव्हीच्या दृश्यामध्ये मिलिंद मोरे अचानक खाली जमिनीवरती कोसळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकूणच हा जो मृत्यू आहे संशयास्पद मृत्यू आहे.
जी
पोलिसांनी पूर्ण परिस्थिती पाहता मिलिंद मोरे यांचं जो पार्थिव आहे ते शवविच्छेदनाकरता पाठवलेला आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर आता या पूर्ण शवविच्छेदनानंतर कोणता अहवाल समोर येतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि कारण की अर्नाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढचा जो तपास आहे तो सुरू केलेला आहे. जान्हवी.
जी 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 या संदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.